नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उल्हासनगरमध्ये आठवले गट आरपीआय नेत्याच्या घरी उमेदवार श्रीकांत शिंदे यांची भेट. कल्याण लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान शिवसेना शिंदे गटाचे कल्याण लोकसभेचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आठवले गट रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे केंद्र कोषाध्यक्ष बी बी मोरे यांच्या राहते घरी भेट दिली. भेटीदरम्यान डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उमेदवारी संदर्भामध्ये सकारात्मक चर्चा झाली. त्यांना यंदाही प्रचंड बहुमताने निवडून आणण्यासाठी सर्वांकडून निर्धार करण्यात आला. सदर भेटीवेळी उल्हासनगरमधील आरपीआयचे मुख्य कार्यकर्ते तसेच आरपीआयचे ज्येष्ठ नेते अण्णासाहेब रोकडे, सेनेचे अरुण आशान, माजी नगरसेवक बिट्टूभाई राजेंद्र चौधरी, नानासाहेब बागुल, स्वप्नील बागुल तसेच चंद्रकांत केदार, किशोर पवार, अंबादास गायकवाड, जितेंद्र सरदार, भगवान देशमुख, मधुकर जिबिराडे आदी कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते. टीव्ही न्यूज मराठीसाठी आमचे उल्हासनगर प्रतिनिधी जॉनी डेव्हिड यांचा हा खास रिपोर्ट.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.